नाही, वजनाचं तर हेल्दी तर मी फिटच झालो.
हां.
माझी शुगर होती थोडी, ती गेली.
बरं.
मला दहा वर्षाचं आयुष्य वाढलं. त्याच्यामुळे हे वजन वाढण्यापेक्षा मी निवडून आल्याच्या नंतर जेवढी लोकं मला भेटायला नाही आली ती सात आठ दिवसामध्ये रात्रंदिवस लोकं मला भेटायला येत होती.
हां. हां. हां.
पण आम्ही शब्द खरा केला.
ओके.
तुम्ही एखाद्या चांगल्या विषयाचा युक्तिवाद करणं म्हणजे बोलबच्चन होऊ शकत नाही.
हं. अच्छा.
तुम्ही एखाद्याला रिसेंट उत्तर देणं ही तुमची कला आहे, ह्या तुमचा कलात्मक अभ्यास आहे.
हं. ओके.
मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी अजितदादांना सांगितलं होतं, दादा माझे जरी चार असले तरी मी मार्केट कमिटीचा सभापती होऊन दाखवू का?
हं. हो. सभापती तुम्ही. ओके.
ते म्हणले काय बोलतो.
जेव्हा तुम्ही तुरुंगामध्ये गेला तर तुरुंगामधलं कसं होतं? कोण कोण तुमच्या डी एस के होते, अनिल भोसले होते, काय नक्की कसं होतं तुमचं?
तिथं कसं आहे, तिथे असे वार्ड आहेत.
हां. बरं.
आता डी एस के वयस्करग्रस्त होते, त्यांना लेपर्ड यार्ड म्हणून आहे तिथं ठेवलेलं होतं.
हं. बरं.
अनिल भोसले काही सुरक्षेच्या कारणास्तव ते सुरक्षेला होते.
हं. बरं.
मी माणसातला माणूस आहे, तिथे एक सी जी म्हणून प्रकार आहे, त्या सी जी विभागामध्ये म्हणलं मला तुम्ही ठेवा.
हं. हं. बरं.
तिथं मी राहिलो.
हं.
अत्यंत चांगल्या पद्धतीने तिथल्या सगळ्यांनी मला सहकार्य केलं आणि आपला स्वभाव महत्त्वाचा आहे.
बरं. हं.
तिथंसुद्धा काही कार्यकर्त्यांची कामं पडली तर त्या प्रशासनाला विनंती करून ती कामं करण्याची त्या दिवसामध्ये सोळा महिन्यामध्ये वाचन असेल, व्यायाम असेल, या सगळ्या गोष्टी.
हं. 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 अनेकांना वाटलं असेल की तुम्ही तुरुंगात बाहेर तुमचं जरा वजन वगैरे घटलं असेल, पण तुमचं वजन आहे तेवढंच आहे, घट वगैरे काही दिसत नाही तुमच्या वजनात.
नाही, वजनाचं तर हेल्दी तर मी फिटच झालो.
हां.
माझी शुगर होती थोडी, ती गेली.
बरं.
मला दहा वर्षाचं आयुष्य वाढलं.
कशामुळे दहा आयुष्य वाढलं तुमचं?
आयुष्य वाढलं म्हणजे आता शुगर असा आजार आहे, कुठले ऑर्गन खराब करेल याचा काही भरोसा नसतो.
हं. बरं.
पूर्ण वेळ मिळाला, व्यायाम प्रचंड केला, वाचन एवढं केलं की ती लायब्ररीतली मी कमीत कमी दोनशे तीनशे पुस्तकं वाचली असतील.
हं. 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 बरं.
सगळे पेपर मला सहा सात पेपर यायचे.
ओके.
रोज वाचन, व्यायाम आणि या सगळ्या गोष्टी, काउन्सिलिंग लोकांचं करणं, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केल्या.
बरं. ओके.
त्याच्यामुळे हे वजन वाढण्यापेक्षा मी निवडून आल्याच्या नंतर जेवढी लोकं मला भेटायला नाही आली ती सात आठ दिवसामध्ये रात्रंदिवस लोकं मला भेटायला येत होती.
हां. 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 भेटायला तुम्ही.
राजकीय वजन आणि त्या ठिकाणी असणाऱ्या भावना लोकांच्या अजून तीव्र झाल्या आणि लोकं अजून त्या ठिकाणी प्रवाहामध्ये आली.
हां. ओके. अं, काही तुमचं म्हणजे तुम्ही अनेकदा म्हणतात की तुमच्याकडे वक्तृत्व आहे आणि काही तुमची तुम्ही बोलबच्चन आहात असं अनेकांचं मत आहे. तर तुमची बोलबच्चनगिरी पण अनेकांना म्हणजे तुरुंगामध्ये पाहायला मिळाली की तुम्ही लोकांना तिथं फार हसवायचे आणि फार लोकांना प्रभावित करायचे. ते काय करायचे तुम्ही?
आता याच्यामध्ये कुठे साहेब कसं आहे, बोल बच्चन म्हणजे कृती करणं, कृती करणं नाही.
हां. बरं.
मंगलदास बांदलनी जे बोललं ना, म्हणून मी आढळराव दादांचा उल्लेख केला. आता एकदा काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले म्हणले होते की जर नितीन गडकरींनी नाही हरवलं तर हा नाना पटोले राजकीय संन्यास घेईल.
हो. संध्याकाळी. हं.
आपण अनेकांचं पाहिलं, कुणी राजकीय संन्यास घेतला नाही, पण आम्ही शब्द खरा केला.
बरोबर. हं. हो.
तुम्ही एखाद्या चांगल्या विषयाचा युक्तिवाद करणं म्हणजे बोलबच्चन होऊ शकत नाही.
हं. अच्छा.
तुम्ही एखाद्याला रिसेंट उत्तर देणं ही तुमची कला आहे, ह्या तुमचा कलात्मक अभ्यास आहे.
हं. ओके. अच्छा.
तुम्ही किती लवकर प्रेझेंट करता, किती तुम्ही इन्स्टंट उत्तर देऊ शकता, याला आपण बोल बोलबच्चनगिरी म्हणू शकत नाही.
ओके. बोलबच्चनगिरी म्हणू
बोलबच्चनगिरी कुणाला म्हणू शकतो?
हं.
आत्ता एक बोलला, विसरून गेला, his forget, आणि मग दुसरीकडे जाऊन परत बोलायला लागला की मग माणूस काय म्हणतो, हे लय बोलबच्चन दिसतोय.
हं. अच्छा. बरं.
राजकारणामध्ये कुठे साहेब, मी मार्केट कमिटीचा आपण साक्षीदार, आपण जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये काम करता.
हं.
मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मी अजितदादांना सांगितलं होतं, दादा माझे जरी चार असले तरी मी मार्केट कमिटीचा सभापती होऊन दाखवू का?
हं. हो. सभापती तुम्ही ओके.
ते म्हणले काय बोलतो, तुझ्यासारखे खूप रे पाहिलेत मी राजकारणामध्ये.
हं. बरं.
ठीक दादा, एकदा मला टेस्ट करून पहा.
हं.
मी सभापती झालो.
बरोबर.
दादांनी खूप तिथं अडवण्याचा प्रयत्न केला, पणंची असणारे सगळं मतदान होतं ते मतदान घटवण्याचा वा वाढवण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस हर्षवर्धन पाटील असतील, विखे पाटील असतील, यांनी मला ऑन रेकॉर्ड मदत केली आणि त्याच्यातली मला दोन मतं त्यांनी दिली आणि मी त्या सगळ्यांना फोडून मी तिथं सभापती झालो.
हं. ओके. अच्छा. ओके.